तर कोल्हापुरात छत्रपती घराण्याकडनं shivrajyabhishek sohala साजरा करण्यात येतोय. यंदा साडेतीनशेवा shivrajyabhishek sohala असल्यामुळे त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. गेल्या वर्षीपासूनच हा सोहळा सुरू झालेला आहे आणि यंदाचं हे दुसरं वर्ष. शाहू छत्रपती महाराज यांच्या घराण्यातील सर्व सदस्य या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. महाराष्ट्र पोलीस बँडसह छत्रपती घराण्यातील शाही बँड या सोहळ्यासाठी उपस्थित आहे. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल यांनी.
साडेतीनशेवा shivrajyabhishek sohala कोल्हापुरात मोठ्या थाटामाटात पार पडला. कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याकडून नवीन राजवाडा या ठिकाणी हा shivrajyabhishek sohala पार पडला. आपण ही दृश्य पाहू शकता की सध्या नवीन राजवाडा या ठिकाणची ही सर्व दृश्य आहेत. छत्रपती घराण्यातील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. शाहू छत्रपती महाराज आहेत, मालोजी राजे आहेत, त्याचबरोबर त्यांच्या घरातील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. हा जो shivrajyabhishek sohala आहे तो यश राजे यांच्या हस्ते पार पडला. यश राजे सुद्धा या ठिकाणी आहेत. प्रचंड उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात असा हा shivrajyabhishek sohala पार पडता. ही दृश्य आपण पाहू शकता की ज्या ठिकाणी shivrajyabhishek पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला अभिषेक घालून हा shivrajyabhishek sohala पार पडला. त्याचबरोबर त्यानंतर आरती करण्यात आली आणि आरती करून हा त्या शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीवर फुले वाहण्यात आली आणि हा shivrajyabhishek sohala जो आहे तो सोहळा पार पडला. हा जो संपूर्ण जी दृश्य आहे ती दृश्य आपण पाहू शकतो की छत्रपती घराण्यातील एक शाही बँड आहे, तो शाही बँड या संपूर्ण सोहळ्यासाठी होता. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस बँड यासाठी होता, ढोल पथक यासाठी ढोल पथक या ठिकाणी होतं. अत्यंत उत्साहाच्या वातावरणात आणि आनंदाच्या वातावरणात असा हा shivrajyabhishek sohala आहे तो कोल्हापुरात पार पडला. छत्रपती घराण्याकडून हा जो सोहळा आहे तो सोहळा आयोजित करण्यात आलेला हा होता. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास नवा नवीन राजवाडा या ठिकाणी हा सोहळा जो आहे तो सोहळा पार पडला. खरं तर कोल्हा खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात हा सोहळा आयोजित करण्यात येतो. साडेतीनशेवा shivrajyabhishek sohala असल्यामुळे या सोहळ्याला विशेष असं जे आहे ते विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि ही जी संपूर्ण दृश्य जी आपण जे पाहिली ती कोल्हापुरातल्या shivrajyabhishek सोहळ्याची होती. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.